वास्तु, अंकशास्त्र व ज्योतिषातून जीवनातील अडचणींवर मार्गदर्शन. नवनाथ कुमखेले यांचे शास्त्रशुद्ध सल्ले नागरिकांसाठी उपयुक्त. केडगाव येथील नवनाथ कुमखेले हे वैज्ञानिक वास्तुशास्त्र, अंकशास्त्र व ज्योतिषशास्त्राचे सल्लागार म्हणून कार्यरत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ते नागरिकांना जीवनातील विविध समस्यांवर अचूक व अचूक व पारदर्शक मार्गदर्शन करीत आहेत. घर, बंगला, फ्लॅट तसेच व्यावसायिक जागा खरेदी, विक्री किंवा भाड्याने घेण्यापूर्वी वास्तुशास्त्रानुसार योग्य सल्ला घेणे आवश्यक असते. याच अनुषंगाने नवनाथ कुमखेले हे वास्तुदोष तोडफोड न करता त्यासाठी शास्त्रशुद्ध उपाय सुचवतात. हे त्यांच्या सेवांचे वैशिष्ट्य आहे. वास्तुदोष, व्यवसायातील अडचणी, नोकरी, शिक्षण, वैवाहिक संबंध, आजारपण, आर्थिक समस्या तसेच संसत संततीविषयक प्रश्नांवर ते वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र व अंकशास्त्राच्या आधारे मार्गदर्शन करतात. नवीन बांधकामासाठी संपूर्ण वास्तू व ज्योतिषशास्त्रानुसार प्लॅनिंग तसेच प्रॉपर्टी खरेदी अथवा विक्रीसाठी योग्य उपाय ते सुचवतात. जीवनातील संघर्ष संपवण्यासाठी अचूक सल्ला हाच मार्गदर्शक ठरतो, असे मत व्यक्त करत कुमखेले सांगतात की योग्य वेळी घेतलेला सल्ला हा मानसिक समाधानासोबत आर्थिक नुकसान टाळण्यासही मदत करतो. केडगाव अहिल्यानगर येथील पुष्पदंता कुंज, दत्त चौक, रभाजीनगर, केडगाव येथे त्यांचा सल्ला केंद्र असून अधिक माहितीसाठी नागरिकांनी त्र्याण्णव एकाहत्तर सत्तावन्न एकतीस पंचावन्न या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी राहुल आंग्रे, अहिल्यानगर.